नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, सकाळी उठता क्षणी नाश्त्याला काय बनवायचं काहीच सुचत नसेल तर हा मस्त पर्याय आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता, दही, इनो, सोडा, डाळ, तांदूळ न वापरता झटपट असा मी तुम्हाला एकदम लोण्यासारखा मऊ, रुमालासारखा एकदम पातळ असा डोसा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि ह्या भांड्यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर त्याला मिक्सरला एकदा फिरवून घ्या. ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. कोणतीही वाटी सेट करून ठेवायची आहे आणि त्याच्याने माप घ्यायचं आहे, म्हणजे माप परफेक्ट निघालं की रेसिपी चुकत नाही. आता इथे आपल्याला दही वापरायचे नाही, इथे सरळ आपल्याला पाणी वापरायचं आहे आणि मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये या रव्याचा आपल्याला बॅटर बनवायचा आहे किंवा घट्ट बनवला तरी काही हरकत नाही, पण आपल्याला रव्याला भिजत ठेवायचं आहे. म्हणून आपल्याला ह्याच्यामध्ये फक्त थोडंसं पाणी घालायचं आहे आणि चांगल्या प्रकारे रव्याला पाण्यामध्ये एकजीव करायचं आहे. ना ह्याच्यामध्ये गाठी पडणार ना रव्याचा पातळ घोळ बनवायचा आहे. फक्त पाणी टाकायचं, मिक्स करायचं आणि ह्याला भिजत ठेवायचं. जितक्या चांगल्या प्रकारे रवा भिजणार तितक्याच नाश्त्याचा रिझल्ट एकदम बेस्ट होणार. आणि पाहू शकता फक्त मी थोडंच पाणी घातलेलं आहे आणि आता ह्याला मी भिजत ठेवत आहे. हां, तुम्ही वाटलंच तर ह्याच्यामध्ये ताक वापरू शकता पाण्याजागी, किंवा दही वापरू शकता किंवा लिंबू वापरू शकता. तिन्ही जिन्नसांमधलं कोणतेही एक जिन्नस वापरलं तरी चालेल किंवा डायरेक्ट तुम्ही पाणीच वापरायचं. सरळ आणि साधा सोपा नाश्ता आहे, काहीच टेन्शन घ्यायचं नाही. आता ह्याला आपण पाच ते दहा मिनिटं चांगल्या प्रकारे भिजू देऊ, म्हणजे भिजल्यावर रवा चांगला फुलेल आणि नाश्त्याचा रिझल्ट एकदम परफेक्ट येईल. आता रवा भिजतोय तोपर्यंत आपण दुसरी तयारी करू. आणखीन एक मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन मोठ्या वाट्या कुरमुरे घ्यायचे आहेत, म्हणजे चुरमुरे, याला लाह्यासुद्धा बोललं जातं. घरी लाह्या नसतील तर तुम्ही एक मोठी वाटी जाड पोहे वापरायचं आहे, कुरमुरे नसतील तर. पण कुरमुरे वापरलं की रिझल्ट एकदम बेस्ट येतो. आता दोन वाट्या कुरमुरे वापरलेला आहे तर पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा दही वापरायची नाही, म्हणजे पूर्ण नाश्त्यामध्येच दही नाही वापरायची आहे. तुम्ही वाटलंच तर लिंबू वापरू शकता, जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. असं चांगला हाताचा दाब देऊन आपल्याला कुरमुरे भिजत टाकायचे आहेत, कारण की पाण्यामध्ये कुरमुरे वर तरंगू लागतात, म्हणून त्याला हाताने असं दाबून घ्यायचं आहे. कुरमुऱ्याला सुद्धा आपल्याला जवळपास एक पाच मिनिटं आपल्याला भिजत ठेवायचं आहे, म्हणून शक्य असेल तितके ह्याच्यावर पाणी शिपडायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. एकदाच संपूर्ण पाणी टाकलं तर हे भांड्याचा वर येईल आणि भांड्याचा खाली पडेल, म्हणून थोडं थोडं असं पाणी टाकून असं याला भिजत ठेवायचं आहे. चांगल्या प्रकारे भिजू द्या, तोपर्यंत आपण वाट पाहूया. तर मंडळी, आता नाश्त्यासाठी आपण खमंग चटणी बनवू. तसं तर ह्या नाश्त्यासाठी कोणतीही चटणी वापरू शकता किंवा शेंगदाण्याची चटणी असेल घरी ती सुद्धा चालेल, पण ह्या नाश्त्यासाठी बेस्ट कॉम्बिनेशन मी सांगतो, अशी लाल चटणी बनवा. मोठंसं पॅन घ्या किंवा लहानसं पॅन घ्या किंवा कढाई घ्या आणि त्या कढाईमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घ्यायचं आहे किंवा तुम्ही बटर वापरलं तरी चालेल. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की सर्वात प्रथम इथे आपल्याला अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत. जिरे चटकायला लागले की एक चमचा उडदाची डाळ, एक चमचा चण्याची डाळ आणि ह्या दोन्ही डाळींना फक्त आपल्याला ह्यांचा हलकासा रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅसला आपल्याला एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे. जास्त फास्ट गॅस केला तर डाळीचा रंग तर चेंज होणार, पण डाळी कच्च्याच राहतील, म्हणून मंद आचेवर ठेवून आपल्याला मिनिटभर तर परतून घ्यायचा आहे. हलकासा रंग चेंज व्हायला पाहिजे. तर मंडळी मिनिटभर झालेला आहे आणि डाळीमधून मस्त असा सुगंध दरवळायला लागला आणि हलकासा रंग चेंज झाला. तर इथे आपल्याला एक मोठा कांदा आबडधोबड कापून टाकायचा आहे, बारीक कापला नाही तरी चालेल. आणि सोबतच एक इंच आलं असं लहान तुकडे करून घ्यायचं आहे आणि तीन ते चार लसणाच्या पाकळ्या. आता ह्यांना सुद्धा आपल्याला मिनिटभर परतून घ्यायचा आहे, कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि हलकासा तांबूस रंग येईपर्यंत. तर मंडळी आपण पाहू शकता कांद्याचा रंग हलकासा तांबूस रंग झालेला आहे आणि मिनिटभर परतून झालेला आहे. संपूर्ण कच्चेपणा निघून गेला कांद्याचा आणि हलकेसे ट्रान्सपरंट दिसायला लागले कांदे. तर इथे ह्या वेळेस एक टमाटर घ्यायचा आहे, तो सुद्धा आबडधोबड कापून घ्यायचा आहे किंवा जाडसर कापून घ्या. आणि सोबतच तीन ते चार लाल सुक्या मिरच्या, कोणत्याही लाल सुक्या तुम्ही मिरच्या वापरू शकता, बेडगी मिरची सुद्धा वापरू शकता, रंग चांगला येण्यासाठी आणि थोडंसं तिखटपणासाठी वापरायचं आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक नक्की करा आणि सबस्क्रायबरचं बटन दाबायला विसरू नका. सबस्क्रायबरचं बटन दाबल्यावर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आता आपल्याला टमाटरला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. पूर्ण कच्चेपणाही जायला पाहिजे आणि टमाटर पूर्ण गळून जायला पाहिजे, इतक्या प्रमाणामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. इथे फक्त टमाटर आपल्याला शिजवायलाच वेळ लागणार आहे, जवळपास दोन ते अडीच मिनिटं लागू शकतात. अडीच ते तीन मिनिटं झालेले आहेत, टमाटर चांगल्या प्रकारे शिजले आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला टमाटर चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे आणि गॅसला मंदच ठेवायचं बरं का शेवटपर्यंत, अजिबात मध्यम किंवा फास्ट करू नका, नाहीतर मसाले जळण्याची जास्त शक्यता आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आहे आणि या मसाल्याला चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे. कांदा टमाटरचा मसाला पूर्णपणे थंड झाला की संपूर्ण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आणि ह्यासोबतच चवीनुसार मीठ आणि तिखटपणासाठी इथे एक चमचा लाल तिखट वापरायचा आहे. एकतर तिखटपणाही येईल आणि रंगसुद्धा एकदम लाल होईल. आता हा मसाला आपल्याला अगोदर असाच बारीक वाटून घ्यायचा आहे, अगोदर पाणी वापरायचं नाही. मग चांगल्या प्रकारे बारीक वाटला की ह्याच्यामध्ये गरजेनुसार पाणी टाकायचं आहे. तुम्हाला चटणी कशी खायला आवडते, घट्ट किंवा पातळ, त्यानुसार ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. चटणी बनवून झाली की मोठ्याशा वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. आणि ह्या चटणीची कन्सिस्टन्सी पाहू शकता, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, मीडियम थिकमध्ये ही चटणी बनवलेली आहे. तुम्ही वाटलंच तर थोडीशी पातळ ठेवलं तरी काही हरकत नाही. आता ही चटणी दोन दिवस टिकण्यासाठी ह्याला फोडणी द्यायची आहे. तर इथे मी अगोदरच तयारी करून ठेवलेली आहे. फोडणीच्या पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक लहान चमचा मिक्स मोहरी जिरा घ्यायचा आहे. मोहरी जिरा चटकायला लागले की इथे आपल्याला पाव चमचा हिंग वापरायचा आहे, फ्लेवर चांगला येईल. आणि सोबतच थोडेसे कढीपत्ता टाकायचा आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला असं स्टर करायचं आहे आणि ह्या चटणीवर असं पसरवून घ्यायचं आहे. तसं तर ह्या चटणीला साऊथ इंडियामध्ये खारा चटणी असं बोललं जातं. चवीला एकदम बेस्ट लागते. तुम्ही चटणी अशीच खाल्ली तरी चवीला एकदम चांगलीच लागणार आहे, पण दोन ते तीन दिवस टिकण्यासाठी ह्याला तडका देणं महत्त्वाचं आहे. शिवाय चव सुद्धा चांगली येते. असं चांगल्या प्रकारे चटणीमध्ये तडका एकजीव झालं की चटणी पूर्णपणे तयार झालेली आहे. चला तर मंडळी, या चटणीला थोडा वेळ बाजूला ठेवू आणि नाश्ता फटाफट तयार करून घेऊ. आता इथे कुरमुरे चांगल्या प्रकारे भिजलेले आहेत, असं हाताने एकदम सहज मॅश होत आहेत, पाहू शकता. आता या कुरमुऱ्यामधलं संपूर्ण पाणी आपल्याला वेगळं करून टाकायचं आहे. थोडंसं चांगल्या पद्धतीने पिळून घ्या, ह्याच्यामध्ये जास्त पाण्याचा अंश ठेवू नका. कुरमुरेमधलं पाणी काढलं की आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता मी जसं की तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, तुम्हाला कुरमुरे वापरायचे नसतील तर तुम्ही एक मोठी वाटी जाड पोहे वापरू शकता, त्याला सुद्धा तुम्ही भिजवून घ्यायचं आहे. आणि पोह्याबरोबर आपल्याला अर्धी वाटी, ज्या वाटीने तुम्ही पोहे घेणार त्याच वाटीने अर्धी वाटी शिजलेला भात घ्यायचा आहे. रिझल्ट तोच येणार आहे, म्हणून शिजलेला भात वापरणं गरजेचं आहे. रवा सुद्धा चांगल्या प्रकारे भिजलेला आहे. आता रव्याला सुद्धा या कुरमुऱ्याबरोबर आपल्याला संपूर्ण काढून घ्यायचा आहे. रव्याला जितक्या जास्त प्रमाणामध्ये तुम्ही भिजण्यासाठी ठेवणार तितकाच रवा चांगल्या प्रकारे एकदम फुलून सेट होतो, तरच रिझल्ट एकदम परफेक्ट येणार आहे. आता ह्याला थोडीशी आंबूस चव येण्यासाठी इथे मी दही किंवा ताक वापरणार नाही, इथे मी अर्धा लिंबू फक्त पिळून टाकणार आहे. तुम्ही वाटलंच तर दही वापरू शकता, एक ते दोन चमचे जास्त आंबट असेल तर, किंवा अर्धी वाटी वापरू शकता. आता याच्यामध्ये फक्त थोडंसं पाणी टाकायचं आहे, ते सुद्धा वाटतानाच टाकायचं आहे, कारण की हे दोन्ही जिन्नस आपण भिजत ठेवलेलं होतं, ह्याच्यामध्ये पाण्याचा अंश भरपूर आहे, म्हणून थोडंसंच पाणी टाकायचं आहे. आणि ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. डोस्याच्या बॅटरसारखे आपल्याला ह्याची कन्सिस्टन्सी पाहिजे, ही महत्त्वाची टिप तुम्ही लक्षात ठेवा. तर मंडळी, कुरमुरे आणि रवा वाटून झालं की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता मंडळी, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, असं सरसरीत आपल्याला मीडियम टाईपमध्ये बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता हा डोसा आपल्याला एकदम मऊ पाहिजे, त्यासाठी इथे आपल्याला एक चमचा रिफाईंड तेल वापरायचं आहे. कोणतेही तेल वापरू शकता आणि सोबतच चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता ह्या दोन्ही जिन्नसांना बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा करायचा आहे आणि दोन ते तीन मिनिटं एका बाजूने फेटून घ्यायचं आहे. तुम्हाला सोडा किंवा इनो वापरायचा नसेल तर फेटणं फारच गरजेचं आहे, किंवा तुम्हाला सोडा आणि इनो वापरायचा असेल तर फेटून घेतलं नाही तरी चालेल, फक्त फक्त तेल आणि मीठ चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. तर मंडळी, तीन ते चार मिनिटं झालेली आहेत, बॅटर मस्तपैकी हलकं फुल झालेलं आहे आणि बॅटरवर मस्त असा फेस आलेला आहे. बॅटर हलकं फुल झालं की बॅटरमध्ये हवा भरली जाते आणि मग रिझल्ट एकदम परफेक्ट येतो, ह्याला जाळी मस्त पडली जाते. आता रवा आपण वापरला आहे, रव्याला आणखीन थोडा वेळ आपण भिजत ठेवायचा आहे, कमीत कमी पाच मिनिटं तरी भिजत ठेवायचा आहे. पाच मिनिटानंतर नाश्ता बनवायला घेऊ. पाच मिनिटं झालेले आहेत, हलकासा घट्टपणा आला असेल बॅटरला, कारण की रवा भिजल्यानंतर थोडंसं पाणी आटून जातं, म्हणजेच की रवा पाणी शोषून घेतं आणि हलकासा घट्टपणा आला तरीसुद्धा याच्यामध्ये पाणी वापरायचं नाही, कारण की योग्य कन्सिस्टन्सी आहे. ह्याच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे सर्व रुमाली डोसे बनवायचे आहेत. या डोसाला तुम्ही कोणतंही नाव देऊ शकता, मी याला rumali dosa असं नाव दिलेलं आहे. आणि आता फटाफट मी तुम्हाला याचे मस्तपैकी डोसे बनवून दाखवतो. तर मंडळी, हे डोसे बनवण्यासाठी स्पेशल डोसा तवा पॅन घेतलेला आहे. तुम्ही वाटलं तर नॉनस्टिक तवा पॅन घेतला तरी चालेल. अगोदर आपल्याला तव्याला चांगल्या प्रकारे हाय फ्लेमवर गरम करून घ्यायचा आहे. मग ह्याला एकदम मंद आचेवर करायचा आहे. मग ह्याच्यावरती आपल्याला एक पळी बॅटर सोडायचा आहे आणि हलक्या हाताने स्प्रेड करायचं आहे. ह्याला जास्त पातळ करायचं नाही बरं का, बस इतकंच आपल्याला पातळ करायचं आहे. आणि जाळी पाहू शकता काय सुंदर जाळी पडलेली आहे, हे फेटल्यामुळे पडलेली आहे. मग तुम्हाला भिजत ठेवायची काहीच गरज नाही, इतकी जाळी पाहिजे असेल तर. असं काही सेकंद वरतून बॅटर सुकलं की ह्याच्यावरती आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे, असं पसरवून घ्यायचं आहे. आणि एक ते दीड मिनिटापर्यंत अगोदर एका बाजूने आपण ह्याला चांगल्या प्रकारे भाजून घेऊ. एक ते दीड मिनिटं झालेली आहेत मंडळी. वरतून बॅटर तर पहिलंच सुकलेलं होतं आणि खालतून मस्तपैकी भाजलं गेलं आहे. पाहू शकता रंग एकदम चांगला आलेला आहे आणि डोसा आपोआप वर उठलेला आहे. पाहू शकता अजिबात ह्याला मेहनत करायची गरज नाही, हलक्या हाताने उलटून घ्यायचं आहे. आणि दुसऱ्या बाजूने आपल्याला फक्त तीस ते चाळीस सेकंदच भाजून घ्यायचं आहे, जास्त भाजून घ्यायचं नाही. आणि तीस ते चाळीस सेकंद का भाजायचं आहे, आपण प्लेटमध्ये काढलं की हे चिकट असतात, एकमेकांना चिटकतील, म्हणून आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा फक्त नावापुरतंच भाजून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त वेळ भाजून घ्यायचं नाही. आता बोलण्यामध्ये तीस ते चाळीस सेकंद झालेले आहेत. आता डोसा काढायचा आहे आणि ह्याला एका प्लेटवर काढून घ्यायचा आहे आणि अशाच पद्धतीने सर्व रुमाली डोसे तयार करून घ्यायचे आहेत.
तर मंडळी, एक वाटी रवा आणि दोन वाटी कुरमुऱ्याने सोळा डोसे असे तयार झालेले आहेत. एकदम मऊ लुसलुशीत आणि मस्त असं जाळी पडलेले जबरदस्त असे डोसे झालेले आहेत. ह्याला तुम्ही ghavan सुद्धा बोलू शकता की मस्त जाळी पडलेली आहे. सोडा, इनो, दही न वापरता असे झटपट डोसे तुम्ही सुद्धा बनवू शकता. कापसासारखे मऊ, तोंडात ठेवताच विरघळणार इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. हे पहा, इतकं खायला तुम्हाला टेस्टी लागणार आणि खायला मजा सुद्धा येणार. लहानच काय मोठे देखील आवडीने खातील. आणि अशी मस्त कारा चटणी. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी, अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.